नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली शहरामध्ये अनेक मोक्याच्या ठिकाणी तसेच कॉलेजच्या आसपास कॅफेंची संख्या वाढली असून कॅफेमध्ये तरुण तरुणींसह अल्पवयीन मुलेही जाण्याचे प्रमाण वाढले आहे. या कॅफेमध्ये अंधाऱ्या खोल्या तयार करण्यात आल्या आहेत. या अंधाऱ्या खोल्यांमध्ये तरुण तरुणी अश्लील चाळे करताना अनेक वेळा आढळून येत आहेत. याबाबत याआधीही अनेक वेळा आवाज उठवण्यात आला असतानाही यावर कडक कारवाई होताना दिसत नाही. हे कॅफे म्हणजे तरुण तरुणींसाठी एकत्र येण्याचे माध्यम ठरत आहे. काही कॉफी शॉप कॅफेमध्ये आतल्या बाजूस कंपार्टमेंट तयार करून मिनी लॉज सारखी व्यवस्थाही करण्यात आली आहे. त्यामुळे या ठिकाणी तरुण तरुणींची वर्दळ पाहायला मिळते. हे असेच चालू राहिले तर नको त्या वयात या तरुण तरुणींच्या हातून वेगळेच काहीतरी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या कॅफेमधून अश्लील चाळे होत असल्याचे अनेक प्रकार उघडकीस आले आहेत. शहरातील विश्रामबाग कॉलेज कॉर्नरसह मिरजमध्ये व इतर ठिकाणीही हे कॅफे सर्रासपणे सुरू आहेत. अशाच एका कॅफेमध्ये एका महाविद्यालयीन तरुणीवर रिलेशनशिपमध्ये राहण्यासाठी जबरदस्ती करण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकाराचा धसका घेऊन सदर तरुणीने घरी जाऊन कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकाराबाबत तातडीने चौकशी होऊन सदर तरुणावर कारवाई व्हावी व अशा तऱ्हेने चालवले जाणारे कॅफे बंद करण्यात यावेत अशी मागणी लोकहित मंचच्या वतीने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे केली आहे. ज्या कॅफेमध्ये अंधाऱ्या खोल्या, कंपार्टमेंट, मिनी लॉज तयार केले आहेत अशांवर कारवाई करण्याची व वाहवत जाणाऱ्या तरुण पिढीला वाचवण्याची मागणीही अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली आहे. यावेळी सचिव आदित्य ऐवळे, रणजित सावंत, रोहित दोंडे आदी मान्यवर उपस्थित होते.